हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप छान असा 2 किलोचा केक पाहणार आहोत. केक म्हणाल तर सिम्पलच डिझाईन आहे, पण तरीही म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. खूप लेट व्हिडिओ एडिटिंगला घेतला आहे, थोडासा लेट व्हिडिओ आला असेल तर त्याबद्दल सो सॉरी. आणि तुम्ही पाहत असाल तर इथे मी घेतलेला आहे मोठा केक, म्हणजे 2 किलोचा केक आहे. 2 किलोचा केक बनवण्यासाठी साधारणतः 4 कप प्रीमिक्स आपल्याला लागतं, म्हणजे जवळपास 800 ग्रॅम. 800 ग्रॅमला थोडं कमी घेतलं तुम्ही तरीही आपला 2 किलोचा केक आरामात होतो. आणि केक करण्यासाठी मी 2 टीन वापरले आहेत, एक 8 इंचाचं आणि एक 6 इंचाचं टीन. तुम्ही इथे 10 इंचाचंही टीन वापरू शकता. आणि खूप छान सोबर असा केक आपला झाला आहे. 2 किलो स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक मी 1200 रुपयांना सेल केला आहे. आपल्या इथे जो रेट चालू आहे त्या रेटनुसार तुम्ही सेल आउट करू शकता. आता मी माझी प्राईस सांगते. कधी कधी माझ्याकडे कमी रेटमध्ये जर का गेला तरीही मला कमेंट्स येतात की ताई तू फार कमी रेटमध्ये देते. आता सध्या काय झालं आहे की बेकऱ्यांमध्ये 500 रुपये किलोप्रमाणे केक मिळतात, त्याच्यामुळे कस्टमर खूप सारं बार्गेनिंग करायला आपल्याकडे शिकलेले आहेत. पण असो, तरीही आपण आपला धंदा जो आहे तो सेटल करायचा आणि छान अशा ऑर्डर्स घ्यायच्या, छान केक द्यायचे आणि नवनवीन ट्राय करायचं. आणि जर काही सुचत नसेल तर Dhanashri Cakesला नक्की सर्च करायचं, जेणेकरून खूप सारे आयडियाज तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. तर आता इथे बघू शकता या पद्धतीने फिनिशिंग मी करून घेणार आहे. खूप छान फिनिशिंग करायची मी बऱ्याचदा म्हणत असते आणि फिनिशिंगवरती एक स्पेशली व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. मी जस्ट कालच्या एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं की कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करू किंवा फिनिशिंगसाठी व्हिडिओ बनवू का, तर कमेंट आल्या होत्या की हो, फिनिशिंगसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवा. तर आता इथे बघा, पुन्हा एकदा मला असं वाटलं की कुठे थोडं कमी जास्त क्रीम झाली आहे, म्हणून मी पुन्हा एकदा सगळीकडून छान अशी क्रीम लावून घेणार आहे आणि पुन्हा प्लेन स्क्रेपरने छान फिनिशिंग करणार आहे. तुम्ही एखादं जुनं बंद झालेलं ATMसुद्धा इथे वापरू शकता, त्याने सुद्धा छान फिनिशिंग येते. आणि हे जे स्क्रेपर आहे ते प्लेन स्क्रेपर आहे, नूरचं आहे, तुम्हाला ऑनलाईनसुद्धा ते मिळून जाईल. तर आता इथे बघू शकता खूप छान असा केक मी बनवलेला आहे. 2 किलोचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक आहे. 600 रुपये किलोने केकचे 1200 होतात. तुम्ही तुमच्या एरियानुसार जी प्राईज आहे त्यामध्ये तुम्ही सेल करू शकता. तर आता वरच्या साईडची जी क्रीम आली आहे ती पुन्हा आतल्या साईडला घ्यायची आणि पुन्हा पुन्हा फिनिशिंग करत राहायचे. फिनिशिंगला खूप वेळ जातो आणि जरी केकची डिझाईन सिम्पल असेल पण जर का फिनिशिंग सुंदर असेल तर केक आणखी छान दिसतो, त्याचा लूक छान दिसतो. तर आता बघा मी कोम स्क्रेपरने त्याला डिझाईन करणार आहे. कदाचित मी कोम स्क्रेपर आणायलाच गेले असेल आणि कोम स्क्रेपरने डिझाईन केल्याच्यानंतर केकची एक्स्ट्राची क्रीम निघून जाते आणि छान अशी डिझाईन पडते. तर तुमच्यासमोर हा केक मी बनवलेला आहे. 2 किलोचा केक असल्यामुळे थोडंसं काही काहींना मोठे केक बनवायला फार इरिटेट होतं, पण अजिबात नाही. मोठे केक बनवायला उलट सोपं जातं आणि पटकन होतात. तर आता या पद्धतीने छान अशी फिनिशिंग करून घ्यायची. मी पुन्हा पुन्हा सांगत असते, फिनिशिंग तर छान करायचे, फिनिशिंग छान करायचे. बघा या पद्धतीने. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखादं ओलं कापड करून घ्या सोबत, त्याला स्क्रेपर जे आहे ते क्लीन करून घेत चला आणि मग फिनिशिंग करत चला. तर आता कोम स्क्रेपरने मी डिझाईन करते. याच पद्धतीने वरचा जो टियर आहे तो सुद्धा मी घेणार आहे. तर आता इथे बघा, हा जो आहे वरचा टियर हा 6 इंचाच्या टीनमध्ये बनवलेला आहे आणि दुसरा जो आहे तो मी 10 इंचाच्या टीनमध्ये बनवलेला आहे. तर दोन्हीही केक आपण एकमेकांच्या वरती अरेंज करणार आहोत. ह्यालासुद्धा जशी त्याला फिनिशिंग केली तशीच ह्यालाही सेम फिनिशिंग करून घेणार आहे आणि ह्यालाही स्क्रेपर वापरून दोन्हीही केक आपल्याला एकमेकांच्या वरती अरेंज करायचे आहेत. तर आता इथे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने खूप छान असा केक आपल्याला बनवायचा आहे. आणि कितीही किलोचा केक असला तरी Dhanashri Cakesला तुम्ही सर्च केलं की 3 kg cake by Dhanashri Cake's तरीसुद्धा तुम्हाला सर्च होऊन जाईल. खूप सारे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, जवळजवळ 1000 प्लस व्हिडिओ आपल्या चॅनलवरती झालेले आहेत. दोन्हीही केक एकमेकांच्या समोर मी घेतलेले आहेत आणि उचलून अलगदपणे ठेवायचा आहे. खूप सोपी आहे ही प्रोसेस. जर तुम्ही ही गोष्ट आदल्या दिवशी करून घेतली तर तुम्हाला अजिबातही काही ट्रबल होणार नाही. तर आता केकमध्ये एक चूक मात्र झाली आहे, ती काय हे तुम्हालाच ओळखायचं आहे आणि ती चूक जर तुम्ही कमेंट करून सांगितली तर मात्र ती कमेंट मी नक्की पिन करण्याचा प्रयत्न करेल किंवा पिन करेल. तर काय चूक झाली आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचे, तुम्हाला गेस करायचं आहे आणि मग सांगायचं आहे. तर आता रेड कलरचं जेल आहे. रेड म्हणजे कोणतं की स्ट्रॉबेरी फ्लेवरचं जेल आहे आणि त्याने मी ड्रिपिंग केलं आहे. ड्रिपिंग करण्यासाठी जेलमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे ते थोडं फ्लोई कन्सिस्टन्सीचं होईल आणि छान ड्रिपिंग आपली पडेल. तर आता N1च नोझल मी इथे घेतलं आहे आणि त्याने बॉर्डर केली आहे. केक मोठे असले की बॉर्डरही मोठ्या छान दिसतात, तर त्याच्यामुळे इथे मी या पद्धतीचे बॉर्डर केली आहे. त्याच पद्धतीने वरच्या साईडने सुद्धा मी बॉर्डर तयार करून घेणार आहे आणि खूप छान असा केक रेडी करणार आहे. केक्सचे स्प्रिंकलर्स टाकून केकची शोभा आणखी वाढवणार आहे. तुम्ही इथे कुठलंही काहीही वापरू शकता डेकोरेशनसाठी, सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. तर आता इथे गोल्डन स्प्रिंकलर्स मी वापरलेले आहेत, नसतील तर काही चेरी तुम्ही ठेवल्या तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने केक आपला रेडी झालेला आहे आणि खूप छान दिसत आहे. सिम्पल सोबर केक आहे आणि केकमध्ये काय चूक झाली आहे हेही तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. जर तुम्ही बरोबर सांगितलं, जे बरोबर उत्तर असेल त्याची मी नक्की कमेंट पिन करेल. आणि हा केक मी पुन्हा एकदा सांगते, 1200 रुपयांना सेल केलेला आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवरचा 2 किलोचा केक आहे. केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर केक आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयातच लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.